मागच्या एक वर्षापासून Social Democratic Party of India संगमनेरमध्ये कार्य करत कार्यरत आहे. तर सत्तेत नसूनसुद्धा आपण इथं बघू शकता का एका वर्षामध्ये आम्ही केवढे कामं केलेले आणि अजून बरेचसे फोटो आम्ही याच्यामध्ये टाकलेले नाही. तर हे आम्ही सत्तेत नसताना सुद्धा एवढे कामं केलेले आहेत आणि सत्तेत आल्यानंतर आम्ही याच्यापेक्षाही जास्त कामं करण्याची एक आमचा प्लॅनिंग आहे. जसं आमचे भाऊ अमान भाऊ यांनी जसं सांगितलं का साहेबांनी विकास तर केलेला आहे, परंतु तो सगळा बसस्टँडच्या त्या साईडला आहे. तर सेम तसाच विकास आम्ही वार्ड नंबर दहामध्ये करू निवडून आल्यानंतर. हा आमच्या पार्टीचा विजन आहे आणि आम्ही शंभर टक्के त्यावर काम करू.
ठीक आहे.
आता सध्या दोन हजार पंचवीसमध्ये आम्ही संगमनेर नगरपरिषद निवडणूक लढवतो आहे, परंतु येणाऱ्या काही निवडणुका जे महाराष्ट्रात आदा आगामी निवडणुकी आहे, जिल्हा परिषद असो किंवा महानगरपालिका असो, या नगरपालिकेत पण आम्ही हस्तक्षेप करू आणि शंभर टक्के आमचं सीट निवडून येईल असं कामगिरी आम्ही करून दाखवू. ती कामगिरी आम्ही दहा नंबरमध्येच एक ती कामगिरी श्रेष्ठ ठरेल आणि ती कामगिरी पाहूनच लोक पुढच्या यंदा येणाऱ्या पाच पंचवार्षिक निवडणुकीमध्ये आम्हाला बिनविरोध नगरसेवक म्हणून स्वीकारतील. आता सध्या परिस्थितीत एस डी पी आयचे काम हे संगमनेरपर्यंत आहे. आमचे कार्यकर्ता येत्या काही वर्षातच पंचायत समिती निवडणुकात आणि जिल्हा परिषद निवडणुकात आम्ही आमचा हस्तक्षेप घेऊ आणि फक्त संगमनेर नव्हे तर महाराष्ट्रभर आमचं काम आम्ही दाखवू. संपूर्ण अहिल्या जि अहिल्यानगर जिल्ह्यात एस डी पी आयचं नाव दिसून येईल, एवढीच मी एवढंच बोलू शकतो ना. हां, तसेच मी जनतेला आवाहन करू इच्छितो का आमचे भाऊ शाहरुख शेख यांचे मातोश्री खैरुन्निसा रहीम शेख हे आगामी आता येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीत नगरसेविका म्हणून उभ्या उभ्या आहेत. लोकांना मी विनंती करेल की यावर्षी बदलाव हवा आपल्याला आणि एक नगरसेवक आपल्या चौकातलाच हवा. हे केल्यानंतर आपण ज्या आपल्या गरजा आपल्या चौकातल्या गरजा आम्ही सोडवू शकतो, अशी मी आमच्या पूर्ण मतदार बंधू भगिनींना विनंती करेल का यावर्षी शाहरुख भाई शेख यांच्या मातोश्री खैरुन्निसा रहीम शेख यांच्या नावापुढील बटन दाबून त्यांना भरघोस मतांनी विजय करा. आणि पत्र प्रतिकार न्यूज यांनी जी आमची मुलाखत घेतली आणि आम्हाला जे प्रश्न विचारले त्यांच्यासाठी त्यांचे मी धन्यवाद मानतो का त्यांनी.